मराठे लाखोंच्या संख्येनं मुंबईला गेले, पण अनेक जण विचारतायत की मराठा आंदोलनानं काही घंटा साध्य झालं का? ज्यांना ज्यांना वाटते मराठा आंदोलनानं काही साध्य झालेलं नाही, काही हातामध्ये पडलेलं नाही, फक्त प्रत्येक वेळी गाजरं दाखवायचं काम केलंय, असं ज्याला ज्याला वाटतंय त्या प्रत्येकाने एक लक्षात घ्यावं, मराठा आंदोलनानं आरक्षणाव्यतिरिक्त सुद्धा खूप काही साध्य केलंय. मनोज जरांगे पाटील नावाच्या नेतृत्वानं मराठ्यांच्या पदरात बरचसं काही टाकलेलं आहे. तुम्हाला वाटेल हा काहीतरी ढगात लाइटिंग लावण्याचा प्रयत्न करायला लागलाय, पण बाबांनो तुम्हाला मी खरं खरं सांगतोय की जरांगे पाटील नावाच्या एका गोरगरीब घरातल्या मराठ्यानं महाराष्ट्रातल्या सबंध गोरगरीब मराठ्यांच्या पदरामध्ये बरंच काही टाकलंय. त्यातल्या काही मुद्द्यांवर आपण आज चर्चा करूयात की खरंच मराठा आंदोलनानं नेमकं काय साध्य केलंय. पहिला मुद्दा म्हणजे आता सगळ्या त्या बेगडी हिंदुत्ववाद्यांनी सुद्धा हे लक्षात घ्यावं बरं का, हिंदू मुसलमानांची एकी करण्याचं काम भल्या भल्यांना या देशात साध्य झालं नाही, मराठ्यांनी करून दाखवले, लक्षात ठेवा. अरे चिडिया मंदिर में पाणी पी के मस्जिद में दाना चुगती है, हे गीत एका कवीनं म्हटलं होतं, त्या गीताची साक्ष पहिल्यांदा मराठ्यांनी दाखवून दिलेली आहे मुंबईमध्ये. मुंबईतल्या सगळ्या आमच्या मुसलमान बांधवांनी त्या ठिकाणी मशिदी खुल्या केल्या आणि पैगंबर शेख नावाचा एक मुसलमान बांधव असं सांगतोय की येणारी माणसं मुंबईकडे जी आहेत ना ती आपली माणसं आहेत, मशिदी सगळ्या खुल्या करून टाका. कालच्या दिवशी आपण सगळ्यांनी बातमी बघितली असेल, कित्येक मुस्लिम भगिनींनी हजारो भाकऱ्या त्या ठिकाणी थापल्या. गरजवंत मराठा जो मुंबईच्या दिशेने गेलाय त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आणि फक्त हिंदू मुसलमानांची एकी नव्हे, दुसऱ्या बाजूला तुम्ही एक बघू शकता, मी चाकणच्या ठिकाणी ज्यावेळी थांबलो जाऊन, जरांगे पाटील तिथे येणार होते सुरुवातीला, मुंबई पुणे जिल्ह्यामध्ये चाकण जे आहे तिथं, तर माझ्या नजरेला एक झेंडा पडला, त्या ठिकाणी जय भीम लिहिलं होतं आणि दुसऱ्या बाजूला लगेच भगवा झेंडा लावला होता, म्हणजे एक निळा झेंडा आणि दुसरा भगवा झेंडा. निळ्या भगव्याची एकी या आंदोलनात आपल्याला बघायला मिळते. म्हणजे बौद्ध सगळे तिथं आहेत. यशवंत सेना नावाची एक संघटना आहे मराठवाड्यातली, त्यांनी पाठिंबा दिला. अगदी अंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन जरांगे पाटलांना पाठिंबा दिला. म्हणजे ओबीसी असेल, इथला बौद्ध असेल, मुस्लिम असेल, अठरा पगड जातीची माणसं जरांगे पाटलांच्या सोबत या आंदोलनामध्ये उभी आहेत. म्हणजे या आंदोलनानं सगळ्यात मोठी गोष्ट जर काय साध्य केली असेल तर महाराष्ट्राची मराठी माणूस म्हणून जी वज्रमुठ आहे ती वज्रमुठ घट्ट बांधली गेलेली आहे. आरक्षण मिळणारच आहे, पण सगळ्यात महत्वाची ही गोष्ट साध्य केलेली आहे, लक्षात ठेवावं. आणि ही गोष्ट साध्य केली, पण माझा एक प्रश्न आहे, ते बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, शिवप्रतिष्ठान, आर एस एस कुठं आहे हो? हे सगळं मराठ्यांच्या मदतीला धावले, तुम्ही कुठं आहे? हा प्रश्न आहे आमचा. आता सगळ्यात महत्वाचा आणखी एक गोष्ट साध्य केलेली आहे, ही एकी तर झालेली आहे, पण आणखी एक गोष्ट साध्य केली की आंदोलन शांततेत करता येऊ शकतं. कसलीही आंदोलन असलं तरी लाखोंच्या संख्येनं आज मराठा मुंबईच्या दिशेने धडकलाय. आणि तो जो मराठा आहे ना आता मुंबईमध्ये गेलेला, अखंड महाराष्ट्रात जेवढा मराठा आहे त्यातला फक्त पाच दहा टक्के मराठा तिथं आहे, पण तेवढ्या संख्येनं मुंबईमध्ये जाऊन सुद्धा अगदी सीएसटी ते रेल्वे स्टेशन सगळं मुंबई जाम करून टाकलेले, आझाद मैदानासहित सगळं.
पण त्या ठिकाणी कसलीही जाळपोळ केली नाही, टायरा पेटवले नाहीत, एसटीची तोडफोड, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान काही काही केलेलं नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं तिथं गेल्यानंतर सुद्धा झुंडशाही न करता प्रचंड शांततेमध्ये आंदोलन करता येतं हे या आंदोलनानं दाखवून दिलंय. कसलंही आंदोलन असलं तरी त्याला वेगळं प्रक्षोभक वळण लागत नाही, शांततेत करता येतं. शांतीमध्ये क्रांती असते. म्हणजे उपोषण लोकशाहीतलं सगळ्यात मोठं हत्यार आहे. महात्मा गांधींनी उपोषण केलं होतं आणि लाखोंचा करोडोंचा समुदाय भारतातनं त्यांच्या पाठीमागे उभा राहिला होता. आमच्या भगतसिंगांनी सत्तर दिवस उपोषण केलेलं आहे. हे आता जरांगे पाटील जे उपोषण करतायत, म्हणजे उपोषण सगळ्यात मोठं लोकशाहीतलं हत्यार आहे. शांतीमध्ये जी क्रांती आहे ती या आंदोलनाने दाखवून दिलेली आहे. सत्ता कुठली जरी असली ना तर ती तुमच्या झुंडीला घाबरत नाही. सत्ता घाबरते नैतिकतेला, सत्ता घाबरते शांतीला. आणि आता निश्चितपणाने ते सत्तेला जेरीस आणायचं काम शांतीच्या माध्यमातून चालू आहे. फार महत्वाची गोष्ट आणखी एक साध्य केलेली आहे या आंदोलनानं की मराठ्यांचा आत्मविश्वास वाढला. साडेतीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली एकदा मराठा एकवटला होता, पण त्याच्यानंतर आणि शंभूराजांच्या नंतर या महाराष्ट्रातला मराठा कधीच एक झाला नव्हता. पण मराठा एक होऊ शकतो हा आत्मविश्वास मराठ्यांच्या काळजामध्ये पेरलाय तो मनोजदादा जरांगे पाटील यांनी. म्हणजे जरांगे पाटील यांनी दाखवून दिलं की बाबांनो, सगळ्या प्रकारचे गट तट सगळं पक्ष वगैरे विसरून, आपल्या मनातला सगळा वैरभाव विसरून मराठा एक होऊ शकतो. हा जो आत्मविश्वास आहे तो सबंध मराठ्यांच्या काळजामध्ये पेरलाय आमच्या जरांगे पाटलांनी. आता फार महत्वाची गोष्ट साध्य केली बरं का या आंदोलनानं गेल्या दोन तीन वर्षामध्ये, की मराठा समाजाचं आणि इथल्या तमाम बहुजन समाजाचं आरक्षणासंदर्भामध्ये मोठं प्रबोधन केलेलं आहे. प्रचंड मोठं प्रबोधन केलं. ज्या आरक्षणासंदर्भात ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, तांत्रिक गोष्टी आहेत, त्या बऱ्यापैकी लोकांना माहीत नव्हत्या. म्हणजे किती आयोग नेमले गेले, पन्नास टक्केची अट असेल, इंदिरा साहनीची केस असेल, हे सगळं जे आहे, किंवा ते आरक्षणाची चौकट ओलांडता येते का, मग संसदेची टू थर्ड मेजॉरिटी घेतली आणि पन्नास टक्के आरक्षणाची जी अट आहे ती कशी ओलांडता येते विशेष विधेयकांना वगैरे, हे सगळं जे आहे ना तांत्रिक गोष्टींचा बारकाईनं अभ्यास करायला लागला इथला सर्वसामान्य मराठा सुद्धा, इथला सगळा बहुजन समाज सुद्धा. म्हणजे या आंदोलनानं गोष्ट जर कुठली साध्य केली असेल तर आरक्षणाबद्दलच्या सगळ्या तांत्रिक गोष्टींचं ज्ञान माहीत व्हायला लागलं. एकंदरीत या आंदोलनानं प्रबोधन केलंय. आता फार महत्वाची गोष्ट एक साध्य केली, किती मोठा अडचणींचा ढीग जर समोर असला तर सत्तेचं नाक दाबता येतं हे मराठ्यांनी खरं तर दाखवून दिलंय. म्हणजे कमजोर वही लोग होते हैं जो किस्मत का रोना रोते हैं, लेकिन जिन्हें उगना होता है वो पत्थर का सीना चीर कर भी उगते हैं. कसलही अडचणी आल्या, कितीही अडचणी आल्या तरी ठामपणानं, धीरोदात्तपणानं संकटांच्या छाताडावर उभा राहता येतं हे मराठ्यांनी दाखवून दिलंय. मुंबईतली सगळी हॉटेलं बंद झाली, आमची जेवणं बंद झाली, दिवस दिवं घालवलं त्यांनी, त्या ठिकाणच्या लाईट घालवल्या.
मंगेश पाडगावकरांच्या भाषेत जर सांगायचं झालं तर काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं तेव्हा तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. त्यामुळं अंधारात कुढायचं की प्रकाशात उडायचं हे तुम्ही ठरवा. अर्धा पेला भरलाय असं समजा, अर्धा पेला सरला आहे असं समजा. हा आशावाद मराठ्यांमध्ये निश्चितपणानं आहे. त्यामुळं किती अडचणी आल्या तरी सत्तेचं नाक दाबता येतं. आज बघितलं ना, फडणवीस साहेब लगेच स्टेटमेंट द्यायला लागले आता की आरक्षण देतो, मराठ्यांनी माझं ऐकावं, अशा अशा पद्धतीने देता येते. आलं ना, सत्तेला जेरीस आणता येते, लक्षात ठेवा. आता फार महत्वाची आणखी एक गोष्ट साध्य केली आहे. एकही आमदार पाठीशी नसला, एकही खासदार पाठीशी नसला, साधा ग्रामपंचायत सदस्य पाठीशी नसला, मंत्री पाठीशी नसला, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला एखादा जरी कुणी पाठीशी नसला, खिसे ज्याचे गडगंज आहेत असा कुणी पाठीशी नसला, कसलंही स्ट्रॉंग मजबूत नेतृत्व नसलं तरी साध्या सर्वसामान्य घरातला दोन एकर जागेचा गोरगरीब मराठा ठरवलं तर महाराष्ट्रातला करोडोंचा मराठा एक करू शकतो, त्यांचं नेतृत्व करू शकतो, हे मराठ्यांनी दाखवून दिलंय. मनोजदादा जरांगे पाटील यांनी दाखवून दिलंय. म्हणजे कुणी सोबत असण्याची काही गरज नाही. झोपडीतनं क्रांती जन्माला येऊ शकते हे निश्चितपणानं जरांगे पाटील यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि फडणवीस साहेबांनी किंवा ज्यांना ज्यांना वाटतं की आरक्षण मिळणार नाही, मराठ्यांची ही चुकी आहे, त्यांनी सुद्धा एक लक्षात ठेवावं, जगाच्या पाठीवरच्या सगळ्या क्रांत्या या अर्धपोटी आणि उपाशी माणसांनी केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही त्या नादी लागण्याची काही गरज नाही आणि नादी सुद्धा लागू नका. आता सगळ्यात महत्वाचा शेवटचा एक मुद्दा मी तुम्हाला सांगितला पाहिजे. काय मुद्दा आहे माहित आहे का? गाव खेड्यातल्या भाषेला गौरव मिळवून दिला आहे आमच्या मनोज जरांगे पाटील यांनी. गाव में से मराठा आएंगे, खपाखप उधर आंदोलन करेंगे, उधर से भाकरी लेके आएंगे. ही आमची हिंदी आहे, आमची मराठी आहे. गाव खेड्यामध्ये हीच मराठी आहे, लक्षात ठेवा. गाव खेड्यातल्या भाषेचं जे भाषा सौंदर्य आहे ते आमचे मनोजदादा जरांगे पाटील दाखवून देत आहेत. शेतकऱ्यांच्या भाषेला सन्मान मिळवून देत आहेत आणि खऱ्या शेतकऱ्याचं पोरग तिथं आंदोलन करतंय म्हणून या भाषेला सन्मान मिळतोय. म्हणजे आमच्या तुकोबांचे असे कित्येक अभंग आहेत ज्या अभंगांमध्ये गाव खेड्यातल्या अस्सल गावरान शिव्या बघायला मिळतात, तेच जरांगे पाटील यांच्या बाबतीत आहे. आणि त्यांची भाषा बेंबीच्या देठापासून आलेली आहे, इथून नाही, लक्षात ठेवा, काळजातून आलेली आहे ती भाषा. त्यामुळे असे सगळे मुद्दे त्या ठिकाणी साध्य झालेले आहेत. मराठा आंदोलनानं नेमकं साध्य काय केलं असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी ही फार मोठी चपराक आहे, लक्षात ठेवा. त्यांच्यासाठी फार मोठा हा वस्तुपाठ आहे, फार मोठा धडा आहे. मराठा आंदोलनानं हे बरंचसं काही साध्य केलेलं आहे, याच्याही पलीकडं खूप काही साध्य केलेलं आहे. आरक्षण निश्चितपणाने मिळेलच, त्याच्या बाबतीत सगळे आशावादी आहेतच. शेवटी कायदा माणसांसाठी असतो, माणसं कायद्यासाठी असत नाहीत, एवढे तरी तत्व आम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. बाकी आपण सगळे जाणताच, आपण सगळे सुज्ञ आहातच. या मराठा आंदोलनाने ज्या गोष्टी साध्य केल्या त्याच्याबद्दल आपलं मत काय, आपणाला काय वाटतं, मला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.